वर दप्तराचं ओझं घेऊन कुटुंबाची जबाबदारी पेलणाऱ्या शंतनूला मदतीचा ओघ सुरू झाला आहे.
आज माळेगावमधील वरसुबाई माध्यमिक विद्यालय ह्या विद्या विद्यालयामधील एक विद्यार्थी शंतनू आज हा दहावीमध्ये शिकत असताना दोन दिवसापूर्वी मावळ सत्तेचे संपादक मान्य श्री रामदासजी वाडेकर यांनी ही बातमी लावली आणि यांच्या खरोखर त्या क्षणात बातमी पाहून खरोखर खूप दुःख वाटलं. आज आपल्या मावळ भागातील, आंदरमावळ भागातील शंतनू आणि या शंतनूला आज आम्ही मदत करण्यासाठी आलेलो आहे. तरी अशीच मावळ तालुक्यातील सर्व दानशूर व्यक्तींनी व माझ्या बंधू भगिनींनी आज या शंतनूसारख्या मुलाला फुलना फुलाची पाकळी म्हणून प्रत्येकाने मदत करावी. व याच्या कुटुंबातील वडील आजारी आहेत, त्यांची बहीण आजारी आहे आणि आज हा शंतनूच आपल्या कुटुंबामध्ये करता मुलगा म्हटलं तर, पुरुष म्हटलं तर चालेल, कारण की हा मुलगा हा खरोखर शिकतोय.
सत्य न्यूजने दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस रोजी जे वरसुबाई माध्यमिक विद्यालयाचे विकसनशील शाळा, त्याचबरोबर इयत्ता दहावीच्या वर्गामध्ये शिकत असणारा शंतनू प्रकाश कांबळे या विद्यार्थ्यांची जी स्थिती आहे, जी जी घरगुती स्थिती आहे ती प्रसिद्ध केली होती. त्या न्यूजचा इम्पॅक्ट म्हणून आज आपल्या मावळ तालुक्यातील श्री संदीप बब्बन कल्हट कल्हाटकर, अध्यक्ष हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान Maval, police friends welfare association Maharashtra राज्य यांनी शाळेला भेट देऊन शंतनू कांबळेचं थोडक्यात पालकत्वच स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी जी भरघोस मदत केलेली आहे कुटुंब वडिलांच्या आजारपणासाठी आणि जे घर चालवण्यासाठी जे उपयुक्त वस्तू आहेत किंवा आर्थिक मदत केलेली आहे. मी या वरसुबाई माध्यमिक विद्यालयाचे एक शिक्षक तसेच आमचे मुख्याध्यापक माननीय श्री गायकवाड सर यांच्यातर्फे मी त्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.